खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मानसिंग खोराटे यांना आमदार करण्यासाठी दौलत अथर्वच्या कामगारांची बैठक. आम्हाला उदरनिर्वाहाचे साधन म्हणजे दौलत असून आमची काही करण्याची तयारी आहे. कारखान्याच्या हिताला सर्वप्रथम प्राधान्य आहे. चंदगड तालुक्याचा विकास आणि कारखान्याचे हित लक्षात घेऊन आम्ही सर्व कामगार बंधूंनी चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या पाठीशी विधानसभेला खंबीर राहून आमदार करणार असल्याचे कामगार युनियन सचिव प्रदीप पवार यांनी मजरे कार्वे येथे झालेल्या बैठकीत सांगितले.
बैठकीवेळी जनसंपर्क अधिकारी दयानंद देवण म्हणाले की, आमच्या कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे सर्वांचे पालक आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. त्यांना आमदार करण्याची जबाबदारी आता आपल्यावर येऊन ठेपली आहे. याची जाणीव ठेवून परस्पर मतभेद विसरून एकदिलाने कामाला लागूया आणि मानसिंग खोराटे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या बैठकीवेळी युनियनचे महादेव फाटक, रामा यादव, सुरेश पाटील, अनिल होगाडे, संजय हजुळकर, हनुमंत पाटील, शामराव गावडे, संजय देसाई, नारायण पाटील, दयानंद भातवणकर, दिलीप कदम यांच्यासह कामगार, तोडणी वाहतूकदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.